आमंत्रित करतोय तन्वीर पल्लवकर यांनी आपलं मनोगत व्यक्त करायचं.
कार्यक्रमाला सुरुवात करू, खरोखर खूप चांगली झालेली आहे. माजी विद्यार्थी दोन हजार सहा सात म्हणजे आमची बॅच, दोन हजार सहा सात म्हणजे आमची बॅच. या बॅच मार्फत आमच्याकडून मुलांना साहित्य वाटप हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि त्या कार्यक्रमाला उपस्थित मान्यवर या शाळेचे अध्यक्ष देवजी वाजे साहेब, त्याचप्रमाणे या शाळेचे मुख्याध्यापक आमचे गुरुवर्य खुळपे सर, त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक Bangar sir, Sarke sir, Gulani sir, Reddy madam, Gole madam, हे सर्वच आमचे गुरुवर्य या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित आहेत. पहिल्याप्रथम सरांना बघितल्यानंतर आम्हाला खूप एक वेगळा भाव निर्माण होते, कारण त्यांनी आमच्यावर जे संस्कार केले हे खूप अतिशय महत्वाचे आहे.
हो, दोन मिनिट.
आणि या ठिकाणी आता आमचं बालपण या मुलांकडे दिसते, ते अशाच प्रकारे आम्ही पण या शाळेमध्ये आलो आणि या, या शाळेमध्ये आम्ही शिक्षण घेतला.
थोडं झाला कार्यक्रम होत आला.
खूप या शाळेची शिस्तबद्ध अशी आहे की आपण ज्या वेळेला या शाळेत येतो तेव्हा पाचवी पासून ते दहावी पर्यंत आपण या शाळेत शिकतो. पण मला असं वाटतं की आपण या, या शाळेत ज्या वेळेला येतो हा आपण या, या ठिकाणी आयुष्य घडवतो आपला स्वतःचा. कारण मार्गदर्शक आमचे जे शिक्षक आहेत त्यांनी वेळोवेळी आम्हाला असं मार्गदर्शन दिला की आज आम्ही जरी मी तीस बत्तीसचा झालो तरी पण आज आम्ही त्या शिक्षकांचा असा आदर करतो की माझे कालचे शिक्षक आहेत, त्यांनी मला काल श-, शिकवलं आहे आणि त्यांनी सुद्धा आम्हाला प्रत्येक ठिकाणी अडचणीत वेळोवेळी माझे संस्कार दिले. ते आज आम्ही या आमच्या ज्या धावत्या संघर्षामध्ये आम्ही ते नेहमीच बघत असतो. ते नेहमी मला सर बोलायचे, ते पल्लवकर तू आता शाळेला कंटाळला आहे, पण जेव्हा पुढे जाशील तर तुला खूप आठवण येईल या शाळेची, आणि खरोखर येते. जास्त वेळ न घेता या शाळेला पुन्हा पुन्हा आम्ही कशी वेळ, वेळ देता येईल ह्या, ह्या विचारात आम्ही प्रत्येक जण, सुदेश काते आमचा असेल, भरत काडकर असेल, हे आमचे विद्यार्थी, आमचे जे माझे मित्र आहेत, त्यांनी वेळोवेळी शाळेची काळजी, आमचा एक ग्रुप आहे त्यामध्ये रोज चॅटिंग काय ना काहीतरी करत असतात. पण मी थोडासा बिझी असल्यामुळे थोडासा त्यांना पण कमी वेळ देतो. पण, अं, अध्यक्ष साहेब तुम्हाला मी सांगतो की जर कुठेही वेळ लागत असेल आमची तर मी इथेच आहे, तर तुम्ही मला सांगून सांगू शकता.
आमच्या विद्यार्थ्यांना आम्ही प्रत्येकजण या ठिकाणी मी उपस्थित राहू शकतो, कारण मी इथे आहे. तर मला सांगा पुन्हा एकदा शाळेला किंवा आपल्या मुलांना जे आता पद्धतीने बॅग वगैरे वाटप केले, तर माझ्याकडून मी या या ठिकाणी घोषित करतो की पाचवीचे जे विद्यार्थी आहेत त्यांना बॅग वाटपचा लवकरात लवकर कार्यक्रम आपण करू. माझ्याकडून मी आपल्या मुलांसाठी प्रयत्न करतो किंवा पुढे जरी काय लागत असेल, काय मदत असेल तर मला सांगा वेळोवेळी. एवढे बोलून माझे दोन शब्द पूर्ण करतो.
मी संत अपराध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तसेच आज मी या शाळेत जिथून शिकलोय, वाढलोय आणि घडलोय, खरोखर ती शाळा म्हणजे आर कृष्ण लोखंडे विद्या मंदिर पिटसई.
हे आहे ना.
आणि ह्या शाळेचा मला पुरेपूर पुरेपूर अभिमान आहे. आणि जगाच्या आता मी साता समुद्रा पलीकडे काम करतो तिथे सुद्धा ह्या शाळेचं मी नाव काढतो आणि त्या नाव शाळेचे संस्कार, त्या शाळेचे शिक्षण हे मी जगा पलीकडे पण सांगत असतो आणि ह्या गोष्टीचा मला पुरेपूर आनंद आहे. आणि त्यातल्या त्यात आनंद माझ्या मित्र लोकांचा पण आहे जे दोन हजार सात आणि दोन हजार सहा आणि दोन हजार सातच्या बॅचमध्ये आहे की ते एखादी बोलतात ना की दान करणं, हे दान त्यांच्या मतलब ते आता मोठे झाले ह्याच्यामुळे नाही तर ह्या शिक्षण शाळेमध्ये घडले, ह्या शाळेचं देणं आहे हे त्यांना जाणून, ह्या गोष्टीची त्यांना जाण आहे. आणि त्यांनी खरोखर स्वतःहून पुढाकार घेणं, जसे काते झाला, नूतन कोंगे हिनी मोठेपणा मतलब ह्या गोष्टीचा पुढे करून ही केला आणि पोरांसाठी स्वबलावर स्वतःच्या खर्चाने पेन पाऊच घेतलेला आहे. त्याच्यानंतर विनोद जगताप यांनी सुद्धा स्वतःच्या याच्या शक्तीने असा मोठा असा वाटा दिलेला आहे, त्याचा पण मी अभिनंदन करतो आणि स्वागत करतो. आणि मुलांनो खरोखर ह्या शाळेमध्ये जेवढं शिकता येईल, जेवढं खेळता येईल हे घ्या, कारण पुढील जीवनामध्ये ज्यावेळी तुम्ही दहावी क्रॉस केल्याच्या नंतर पदोपदी आणि प्रत्येक सेकंदाला या शिक्षणाची, या शिक्षकांची, सर्वांची तुम्हाला आठवण येईल आणि तुम्हाला ह्या बाहेरच्या जीवनामध्ये कसं जगायचं हे ह्या ह्या शाळेमध्ये तुम्हाला शिकता येईल. कारण मी दोन वर्ष कॉलेज केलेलं आहे मुंबईला, त्या कॉलेजमध्ये कोण आलं कोण गेलं याची जाण नसते. आणि त्या पदोपदी मला ह्या गोष्टीची जाण झाली की माझ्या शिक्षणा माझ्या शाळेमध्ये जरी मी एक दिवस ना आलो तरी माझ्या पालकांना इथे बोलवायचे, माझ्या पालकांसाठी काय हितगुज आहे हे सुद्धा सांगायचे. आणि ह्या गोष्टीचा मला खरोखर पुरेपूर अभिमान आहे. आणि आपले शाळेचे चेअरमन खेलू सर यांनी जे विचार केले आहे की आपल्या शाळेच्या संस्थापक यांचं स्टॅच्यू करायचं आहे, खरोखर ती चांगली कल्पना आहे आणि त्या कल्पनेचं आम्ही स्वागत करतो. आणि ही कधी पासून तुम्ही घेऊन या, त्यासाठी आमचा पुरेपूर पाठिंबा असेल. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
तर इथे मी मीन्स प्रोग्रामसाठी अवेलेबल आहे. आणि आज आम्ही शैक्षणिक सा साहित्य वाटप कार्य कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे आणि त्यासाठी उपस्थित सगळे मान्यवर, शिक्षक वर्ग, मित्रमैत्रिणी, सगळे शाळेतले स्टुडंट, सॉरी थोडासा प्रॉब्लेम होते पण समजून घ्या, खूप वर्षानंतर मी आज इथे बोलतेय. तर सगळ्यांसाठी सगळ्यांना खूप thank you. पहिलं तर सरांचं खूप म्हणजे मला आता काही सुचत नाही ॲक्च्युली काय बोलायचं. मी या शाळेमध्ये अक्षरशः मीन्स पहिल्यांदा त्या गेटमधून जेव्हा एंट्री केली, मीन्स असं वाटलं मी कुठे आली आहे. मीन्स मला खूप, मी पिटसई कोंडलाच, म्हणजे माझं गाव पिटसई कोंड, पण मला आज असं खूप वर्षानंतर इथे येऊन असं वाटतं की अरे मी खूप कुठे आली आहे. आज माझी मुलगी माझ्यासोबत आली आहे, मी घेऊन आली आहे की बाबा बघ मी शाळेत तर कुठे होती. आणि आज मी ज्या म्हणजे मी शिक्षक नाही आहे, मला खूप असं वाटतंय की मी खूप चुकी केली की माझं साईड चुकली की मी एक शिक्षकच बनलं पाहिजे होतं. आज मला खूप कुठेतरी असं वाटतं की मी खूप कमी काहीतरी केलंय की मला मी आज सरांकडून खूप नूतन आलीच पाहिजेस तू, तुझा नंबर आलाच पाहिजे. आज Kulpe sir, Mulani sir, Bhoir sir तर नाहीच आहेत, रेडी सर, मॅडम, आज मी खूप मिस करते मराठी सब्जेक्ट, हिंदी सब्जेक्ट, सरांचा सब्जेक्ट, इंग्लिश सब्जेक्ट. पाचवीला जेव्हा तांबे सर मारायचे तेव्हा अक्षरशः असं वाटायचं नको मला हे सगळं काय येत नाहीये मला इंग्लिश. पण आज मला त्याची किंमत कळते, कारण माझ्या मुलीला मी I C S C बोर्डमध्ये घातली आहे. पण आज मी स्वतः स्वतः कुठेतरी कमीपणा वाटते मला की मी आज त्याच्यासाठी प्रिपेअर नाहीये तिला शिकवण्यासाठी, कारण मी प्रयत्नच केले नव्हते पहिले की मला शिकायला पाहिजे एवढं. आणि आज मला कुठेतरी वाटतंय आपण पण शिका. तुम्ही तुम्हाला सगळ्यांना माझं हेच म्हणजे सजेशन असेल की तुम्ही खरंच खूप शिका. आज ती म्हणजे मी मोठेपणा म्हणून नाही, पण सरांच्या खूप याच्यासाठी म्हणजे त्यांनी खूप प्रयत्न केले तुमच्यासाठी, खूप कार्यक्रम उप म्हणजे अवेलेबल करून ठेवले आहेत. जसे मॅडमना मी मगाशी विचारलं, मॅडम आपल्याकडे चित्र ड्रॉइंगसाठी काय आहे की नाही, मॅडम एलिमेंटरी आहे की नाही, एलिमेंटरीमध्ये आहे की नाही, ड्रॉइंगचे क्लासेस आपल्याकडे आहेत की नाही. मी त्यांना आल्यावर तो प्रश्न विचारला होता. आणि मला असं वाटतंय सगळ्यांनी ड्रॉइंगमधून पण आज ऑलिम्पियाड अवेलेबल आहे, ऑल इंडियासाठी आहेत. त्यामुळे मला पण असं वाटतंय की तुम्ही लोक आज पहिलीपासून दहावीपर्यंतच्या मुलांसाठी अवेलेबल आहेत ते क्लासेस, त्यामुळे त्या एक्झाम्स द्या, कुठेतरी त्यातून या नॅशनल लेवलला जा. आणि ऑलिम्पियाड फोनिक्स आहेत. आज मला माहिती आहे आज खूप डिजिटल झालंय सगळं, त्यामुळे इथे सगळ्या अवेलेबिलिटी आहेत की मुलं शिकू शकतात, करू शकतात आणि सगळ्यांचं सरा सरांचं सहकार्य आहे सगळ्या मुलांना. त्यामुळे म्हणजे खूप प्रयत्न करा.
आज मी त्या तिच्या तिच्याच ह्याच्यामधून शिकते. मी आज ज्युनियर के जी पासून तिच्या बरोबर आहे. मला असं मी फर्स्टचं बुक रीड करते. जेव्हा मी पहिला अभ्यास करते तेव्हा मी तिला शिकवते. मीन्स आज मी आज मला कळतं की मी तुमचं ऐकलं असतं तर कदाचित मी आता मी जिथे आहे त्याच्या पुढे असते. आणि तुम्हाला सुद्धा ना आता नाही कळणार. ऍक्च्युली तुम्ही ज्या जागेवर आहात ना, तुम्हाला असं वाटतंय चला एक्झाम झाली ना की झालं, असं नाहीये. खरं तर जे सर सांगतात आहेत आताच्या तुमच्या ह्या सिच्युएशनला, त्यावेळेस तुम्ही समजून घ्या, प्रयत्न करा. ह्याच्या व्यतिरिक्त पण मला अजून काहीतरी आलं पाहिजे. सर सगळं सहकार्य करायला अवेलेबल आहेत. मुलांनी सरांचं मी एफ बीला वगैरे सगळं बघते, फेसबुकला खूप साऱ्या, म्हणजे ते जेव्हा मला बघते ना मी, अरे खूप मस्त यार, आमच्या वेळेस का नाही केलं सरांनी. मी खूप मिस करते ह्या गोष्टी की माझ्या वेळेस का नाही केल्या, कदाचित मी पण कुठेतरी पुढे असती. तेव्हा नव्हते मोबाईल. पण आता सध्या खूप मला म्हणजे खूप बरं वाटलं आरुला, आणि मला खरं काही कळत नाही मी काय बोलते आणि काय नाहीये. पण तुमच्यासाठी माझी एकच हे आहे की सजेशन असेल की तुम्ही प्लीज त्यांचं जे त्यांनी तुम्हाला शिकवलंय, जे तुम्हाला शिकवतात आहेत, ह्याच्या पुढे सुद्धा शिकवत राहतील, ते तुम्ही सगळं मनापासून करा. एक्झाम दिली म्हणजे तिथे सगळं संपलेलं नाहीये, पुढे खूप. आज मला एक सरांच्या मुलाला खूप नाईन्टी नाईन्टी सिक्स पर्सेंट आहे नीटमध्ये. म्हणजे मला असं कुठेतरी वाटतं की अरे तुमच्यामधून पण कोणतरी नीटमधून, सीटीमधून, एम एस सी I टीमधून खूप पुढे जा. आणि माझं मी सगळ्या म्हणजे या शाळेचं ह्या चार भिंतींमध्ये मी बसली आहे, बोलली आहे, खूप खेळली आहे, खूप मार पण खाल्ले सरांचे. पण तुम्ही आज त्या तिथे राहून तुम्ही खूप दहावीपर्यंत छान शिका. त्याच्या पुढे जेव्हा कॉलेजमध्ये जाल, नवीन नवीन क्षेत्रात तुम्ही पदार्पण कराल, त्यावेळेस तुम्ही सगळं हे करा, अभ्यास करा, खूप पुढे जा. ह्याच्यासाठी मी एवढंच तुम्हाला सांगू शकते, बाकी काहीच नाही. आणि thank you so much सगळ्यांसाठी की सर तुम्ही खूप चांगलं हे केलं आमच्यासाठी, आणि सगळ्यांचं thank you.
खरंच आता नूतन जे बोलली, इथे व्यासपीठावर येऊन काय अवस्था होते ती मला आता समजते. महाराष्ट्राचे छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना नतमस्तक होऊन मी जे दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही ऐकाल. कार्यक्रमासाठी उपस्थित मा माझ्या आदरणीय सर्व शिक्षक आणि मान्यवर, माझे वर्गमित्र आणि माझे बालमित्रांना मनपूर्वक स्वागत स्वागत. कारण का चांगली उपस्थिती असल्यामुळे खरोखर आनंद येतोय. शाळेला भेट देऊन भरपूर वर्ष झाली.
पण हा सोहळा माझी विद्यार्थी विद्या विद्यार्थीकडून शैक्षणिक उपक्रम सोहळा या निमित्तानं भेट देण्यास आम्हाला आनंद होतो. आणि तेलंगे सर बोलले, खरोखर तुम्ही जो करताय ते खरोखर चांगली गोष्ट आहे, उपक्रम करताय चांगली गोष्ट आहे. खरं सांगू, आपल्या आईवडिलांचे संस्कार आणि शिक्षकांचे शिक्षक शिक्षण देण्याची पद्धत याच्यामुळे खरोखर आमच्या मनात पण येतं की खरोखर या असे केल्या चांगले कर. एवढे बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करतो. माझ्या.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आज दिनांक बावीस जून दोन हजार पंचवीस. आपण सगळ्यांना माहीत आहे, आज आपण इथे अशोक मंदिर विद्या मंदिर लोखंडे पिटसई हायस्कूल इथे आज आपण इथे सगळे उपस्थित आहोत. मी प्रथम स्कूलचे प्रेसिडेंट, चेअरमॅन, टीचर्स, प्रिन्सिपल्स आणि सगळे जे टू थाउजंड सिक्स आणि सेवनचे बॅच आली आहे माझी, त्यांचं आणि मेन आहे ते जे आपले बोलतात ना, फक्त तुमच्या थोडक्यामुळे ही शाळा भरली नाही आहे, तर जे महत्त्वाचे आहे ते माझे विद्यार्थी. तर सगळ्यांचं मी स्वागत करते. प्रथम मी सगळे आपले मागचे जेवढे बँक बॅक बेंचर्स आहेत आणि विद्यार्थी आहेत त्यांना एक छोटासा सॉन्ग मी करते, प्ले करते. कशासाठी? जे आपले टू थाउजंड सहा आणि सहाचे जे विद्यार्थी आलेले आहेत, माझे विद्यार्थी, त्यांनी तुमच्यासाठी काहीतरी घेऊन आलेले आहेत. ते कुठे ना कुठे तुम्हाला स्कूलमध्ये, एक्झाम्समध्ये तुम्हाला तिथे युजफुल होणार आहे. तर त्यांच्यासाठी आपण एक छोटासा welcome song, मी सगळ्याच्या मागचे स्टुडंट्स सगळ्यांना विनंती करेन की माझ्यासोबत क्लॅप करायचं आहे, टाळ्या वाजवायच्या. Are you ready? Okay. We welcome you, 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 we all welcome you. Let's all join hands, let's all join hands, let's join together, make a full of heart for welcome you. We welcome you, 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 we all welcome you. Thank you so much. जे आपले आपले जे विद्यार्थी, माझे विद्यार्थी आलेले आहेत, तर त्यांना मी अशी विनंती करणार आणि फर्स्ट ऑफ ऑल तुमचे thank you, मी आभार मानणार की आज तुम्ही इथे आलात आणि आमच्या विद्यार्थी विद्यार्थ्यांना काही शिक्षण साहित्य दिलं. असेच तुम्ही पुढे पुढे आम्हाला कोऑर्डिनेट करत जा आणि आमच्या मुलांना काही ना काहीतरी प्रत्येक वर्षी शैक्षणिकचं बोला किंवा जसं सर बोलले स्टॅच्यूचा किंवा अजून काय असेल, काही जे प्रिपेअर करत असाल किंवा कदाचित आता मॅडम बोलली तसं की त्या टायमाला ते मोबाईल नव्हतं, आता मोबाईल आहे, भरपूर काय आहे, जनरेशन खूप पुढे गेलेलं आहे. अजून काही अशी गोष्ट आहे जी आता आपल्याला माहीत झालेलं आहे पण अजून त्यांना माहीत झालेलं नाहीये, तर त्यासाठी त्यांचे एक्झाम्स काय असेल, त्या कशामध्ये पुढे जाऊ शकतात, कारण की अजून त्यांना नॉलेज नाही आहे. आता तुम्ही बाहेर पडलात, पिटसईमधनं मुंबईला गेलेला आहे, मुंबईमध्ये आता काय कॉम्पिटिशन चालू आहे ते तुम्हाला माहीत आहे. तर तसं मी सगळ्यांना एकदा परत एकदा रिक्वेस्ट करीन आणि thank you सांगेन की तुम्ही इथे आल्याबद्दल आणि आमच्या मुलांना आणि पिटसई हायस्कूलना भेट दिल्याबद्दल thank you so much.
सन्माननीय व्यासपीठ बसलेले माझे शिक्षक शिक्षिका यांना वंदन करून, माझं आणि या शाळेचं भरपूर वेगळं नातं आहे, कारण मी सहावीपर्यंत शाळा हायस्कूलमध्ये गोपीनाथ महादेव विद्यामंदिर शिकलेलो आहे. तिथे माझे तीन विषय गेलेले. सातवीला मी एंट्री जेव्हा एंट्री केली या अशोक लक्ष्मण लोखंडे विद्या मंदिरमध्ये, तेव्हा माझा तीन विषय न जाता माझा तिसरा नंबर आला. ही माझ्यासाठी गर्वाची गोष्ट आहे. तर या शाळेने मला एवढं दिलं ना, मी अजब केलं की माझं तीन विषय जाता मी डायरेक्ट नंबर काढतो. तर खूप मला एक शाळेचं माझं आणि वेगळंच नातं झालं. आणि आपले खेलूबाजी सर बोलतात ना, आपलं स्टॅच्यू झालं पाहिजे. स्टॅच्यू असं झालं पाहिजे की स-, पुऱ्या रायगड तालुक्यामध्ये, पुऱ्या राज्यामध्ये आपल्या शाळेचा स्टॅच्यू असा झाला पाहिजे की पुऱ्या महाराष्ट्रामध्ये नाव झालं पाहिजे. अशा पद्धतीचं स्टॅच्यू आपल्या अशोक लक्ष्मण लोखंडे या स्कूलचं स्टॅच्यू झालं पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे आता मी बिस्किट वाटलेली, माझ्याच गावामधला मुलगा इथे शिकतो याचा मला खूप अभिमान झाला की तो मुलगा बोलतो की दादा तू ह्या शाळेत होता का? मला गर्वाची गोष्ट एवढीच की मी शिकून गेलो तर माझ्या गावातून मुलगा ह्या शाळेत शिकण्यासाठी आलाय, तर मला खूप भारी वाटलं ते. आणि या या शाळेचा शिस्तपणा एवढा चांगला आहे ना, बिघडलेला व्यक्ती सुद्धा चांगला हो-, होऊन जातो. या शाळेचं एक मोठं योगदान. आणि शिक्षकांचं तर न विचारता प्रत्येक शिक्षकामध्ये एवढं टॅलेंट आहे ना, सायन्स, सायन्स पकडा मुलानी सर, गणित पकडा फुलपे सर, इंग्लिश पकडा सर्जे सर, यांचं कोणी राज्यामध्ये हात नाही पकडू शकत, एवढं टॅलेंट यांचं आम्ही अनुभवलं. मी नाही सांगता या शाळेकडून जो मुलगा गेलाय तो प्रत्येक व्यक्ती हेच उत्तर देणार की या शाळेची खासियत काय आहे. या शाळेची खासियत एवढी, प्रत्येक विषयामध्ये प्रत्येक विषयाचा शिक्षक इथे टॅलेंटेड आहे. आणि मेन म्हणजे चित्रकला. चित्रकला म्हटल्यानंतर सर्वांना गोले मॅडम दिसतात. एवढी त्यांच्या हातामध्ये कला आहे ना, समोरच्याचा व्यक्तीचा फोटो चित्र कधी काढून फिनिश करणार ते आपल्याला नाही समजणार. एवढी टॅलेंट नाही, एवढी हातामध्ये कला आहे. तर या शाळेने खूप माझ्यासाठी दिलं आणि याच्या पुढे माझ्याकडून जेवढं देता येईल या शाळेसाठी तेवढं मी देण्याचा प्रयत्न करणार. या दोन शब्द बोलायचे. धन्यवाद.